amravati शहर पोलीस आयुक्तालयाच्या वाहतूक शाखेच्या वतीने पंचवटी चौकात हेल्मेटबाबत जनजागृती करण्यात आली. हेल्मेटचं महत्त्व पटविण्यासाठी यमराजची वेशभूषा घेतलेली होती. एक डिसेंबरला हेल्मेटबाबत वाहतूक शाखेने जनजागृती केली.
amravati पोलीस आयुक्तालयाअंतर्गत वाहतूक शाखेच्या वतीने एकतीस डिसेंबरचे औचित्य साधून दुचाकी स्वारांमध्ये पंचवटी चौक येथे हेल्मेटविषयी जनजागृती करण्यात आली. विशेष म्हणजे वेशभूषा केलेले प्रत्यक्ष यमराज रस्त्यावर येऊन दुचाकी चालकांना संदेश देत होते की हेल्मेट वापरा, नाहीतर मी तयारच आहे.
शहरामध्ये जे ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढते, ऍक्सिडेंटचे प्रमाण आणि त्यामध्ये जे फॅटल होत आहे, आपण वारंवार लोकांना सांगतो की त्यांनी हेल्मेट वापरा, आपण सक्तीच्या कारवाई देखील करत आहे, परंतु लोकांमध्ये काही जागृती होताना दिसत नाही. तरी तर आज आम्ही स्वतः यमराज यांना घेऊन आलो रस्त्यावर, ते स्वतः बोलत आहेत की तुम्ही हेल्मेट वापरा, नाही तर मी तर तयारच आहे तुम्हाला घेऊन. लोकांना आमचं एकच आव्हान असेल की त्यांनी स्वतःच्या जीविताचं रक्षण करण्याकरिता घरी जेव्हा आपण घरातून बाहेर पडत असतो तर आपले आई वडील, आपली मुलं, आपली पत्नी, आपले पती हे सगळे घरी राहत असतात. आपण घरातून बाहेर गेल्यानंतर त्यांना सततची काळजी लागलेली असते की घरी येईपर्यंत ते स्वतः काळजीमध्ये असतात. तर त्यांची काळजी कुठेतरी कमी व्हावी आणि ऍक्सिडेंटचे प्रमाण सुद्धा कमी व्हायला पाहिजे, यासाठी आपण सतत लॉंग डिस्टन्स असेल तर म्हणजे सतत वापरलेच पाहिजे हेल्मेट. हेल्मेट वापरल्यामुळे आपल्या डोक्याला इजा होणार नाही आणि किंबहुना आपले जे ऍक्सिडेंटचे प्रमाण आहे, ऍक्सिडेंट झाला तरी आपला जीव जाणार नाही असं मला वाटते. म्हणून प्रत्येकाने हेल्मेट हे वापरले.
नवीन वर्षात कारवाईला तीव्रता येईल का?
बरोबर, आता आम्ही कंटिन्यू या कारवाई करणार आहे. आणखी बरेच प्रोग्राम आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा डिझाईन केलेले आहेत आणि या पूर्ण महिन्याभरामध्ये ते आम्ही राबवणार.
यावेळी Mangala Bodke, Bhagyashree Pardeshi, Amol Dhegekar, P S I Adaspure, Shobha Belsare, Prashant Wagh, उपनिरीक्षक प्रलय वाघमारे आदी वाहतूक कर्मचारी उपस्थित होते.
तयारच आहो. हा, हेल्मेट वापर वापरा, आम्ही तयारच आहोत.
दादा, आज तुम्ही जनजागृती करत आहे, लोकांना काय आवाहन करा?
लोकांना हेल्मेट वापरा, नाहीतर आम्ही तयारच आहोत हेच लोकांना सांगणार आहोत.
हेल्मेट वापरण्याबद्दल आम्ही आवाहन करत आहोत.
हा. लोकांना आवाहन करत आहोत का हेल्मेट वापरा, हेच आम्ही आवाहन करतो.
अपघाताचं वाढतं प्रमाण पाहता हेल्मेट वापरणं गरजेचं आहे. एखाद्या वेळी अशी घटना घडते की हेल्मेट घातलं असतं तर वाचला असता, अशी वेळ येते. ते टाळण्यासाठी थर्टी फर्स्ट साजरा करताना हेल्मेट वापरण्याबाबत जनजागृती केली. वर्षाच्या अखेरीस हेल्मेट वापरा, सुरक्षित राहा असा संदेश वाहतूक शाखेच्या वतीने देण्यात आला.